नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज व्हिडिओला शेतातून सुरुवात केली आहे आणि सकाळी लवकर आलो आहे गडबडीनं, सगळे घरातली कामं आवरून आलो आहे, कारण परत शेतातून गेला का घरातलं काम करायला नको वाटतं, दमून जाते जीव. तर हे बघा, हे उडीद आहे. आज काढायला सुरुवात करावी म्हणतोय, काय करावं कळना झाले. आबाळाचं वातावरण आहे, भिजलं तर परत भरटत नाही आणि पाला पण राहिला बऱ्यापैकी आहे. बघा इकडं काही ठिकाणी पाला आहे, काही ठिकाणी असा पाला आहे, काही ठिकाणी असं पूर्ण पाला गळून गेला आहे. कोण म्हणतंय काढावं, कोण म्हणतंय नाही, काय समज नाही. पहिल्यांदा शेतकरी, नवीन शेतकरी आहे, त्यामुळं आपण आपल्याला काही कळना झाले. ह्याला विचार त्याला विचार चालू केले आणि बारीक केसासारखं थेंब तरी चालू झाला आहे. काय करावं कळलं नाही. कडं कोपऱ्यावर जरा पाला दिसतो हिरवा आणि ही बाजू पूर्ण पाला गळून गेली झाडाला. जास्त काय मोठा उडीदच झाला नाही, पाऊस नव्हता पाहिजे त्यावेळेला आणि आता नको त्यावेळेला पाऊस चालू झालाय. हे बघा, चार चार शेंगा आहेत त्या. नाही काढावं तर जास्त जर पाऊस आला तर मात्र होऊन जाईल. अवघड आहे शेतकऱ्यांचा हाल आहे ते. काय करावं काय नाही. एवढं मुलका मागाचं बी आणून पेरून सगळं करून निसर्गाचं आला तर पाऊस आला, नाही आला तर नाही, वाळून जाते सगळं. मध्ये आला पाऊस धो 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 धुवून आमच्या सगळ्या उडदाला पाणी लागून गेलं. काय करावं आबाळात.